नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने आणि उत्साहाने करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. पण हा सण का साजरा केला जातो, त्यामागील खऱ्या आणि रोचक कथा तुम्हाला माहीत आहेत का? गुढी उभारण्यामागे नक्की काय रहस्य आहे? चला तर या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की गुढीपाडव्याच्या अनोख्या कथा आणि परंपरा काय आहेत ते. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात? सर्व काही दडलंय या कथांमध्ये. तेव्हा या पौराणिक कथा सर्वांना माहिती असायलाच हव्यात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्यांच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचक नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात, अशी सुद्धा आख्यायिका आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. पाडव्याच्या दिवशीच ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे सांगितले जाते. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करायचा प्रयत्न करतो.
भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचा. शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याकरता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठावठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखास धारण केले. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही, तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षांचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. तसेच असेही सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याचा छळातून प्रजेला मुक्त केले होते. तो हा विजयोत्सवाचा दिवस होता. घरातून वालीचा, आसुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला. याचेही गुढी हे सूचक आहे. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे. या पवित्र दिवशी आपण सर्वांनी आपल्या परंपरा जपाव्यात आणि नवीन वर्षाचा शुभारंभ आनंदाने करावा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर तुम्हा सर्वांना आणि तुमच्या कुटुंबियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.